जी माहिती तुम्हाला मिळाली ती माहिती मला मिळालेली नाही. पक्षाची काही पद्धत असते, काही सब म्हणजे आमचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, आमचं स्वतःचं जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्याच्यानुसारच पक्षाची बैठक होईल. पक्षाची बैठक होऊन मग त्याच्यात निर्णय घेतला जाईल आणि निर्णय घ्यावे. असं टी व्हीवरच्या बातम्यांवरती निर्णय होत नसतात पक्षाचे. तसंही जयंत पाटील साहेब हे नेहमीच सांगत आले की मला आता सात वर्ष झाली आणि महाराष्ट्राचा दौरा कमीत कमी सात वेळा गेला, पूर्ण महाराष्ट्राचा. त्यांची इच्छा आहे की नवीन चेहरा द्यावा, पण नाराजी आहे म्हणून नाही, तर शेवटी कोणाला तरी वाट मोकळी करून द्यावीच लागते. नाही नाही माझं नव्हतं बाबा, मी मला मी इच्छुक पण नाही, मी इच्छुक नाही आहे, माझं नाव नका चालू. असं मला मला शशिकांत शिंदे होणार आहेत हे तुमच्याकडनं कळतंय, मला काही कोणी सांगितलं नाही. पक्षाच्या बैठकीत ठरतो असं, अशा चर्चेत कधी ठरत नाहीत. पवार साहेब, जयंत पाटील साहेब, आमचे बाकीच्या जिल्ह्यांमधले ज्येष्ठ सदस्य यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन नंतर मग हे सगळं हा प्रोसिजरचा भाग आहे. जे आहे, जे होणार आहे ते होणार आहे, पण असं टी व्हीवरच्या बातम्यांवरती पक्षाचे निर्णय होत नसतात.